विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. किती ठरविले जावे पंढरीला, परी प्रपंचाने डाव मांडियेला.
क्या बात.
किती ठरविले जावे पंढरीला, परी प्रपंचाने पाय मांडियेला, परी प्रपंचाने पाय मांडी पाय बांधियेला. मनाच्या पाखरा हो, मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आषाढ महिना आले की पंढरीच्या वाटी वाटेकडे वारकऱ्यांचे पाय लागतात. जालना शहरामध्ये सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर संग्रामपूर तालुका सोनाजी महाराज यांची दिंडी आलेली आहे.
सोनाळा सोनाळा.
अंदाजे सव्वा दोनशे ते अडीचशे वर्ष जुनी असलेली ही दिंडी आहे आणि सोनाजी महाराज या अवलिया संताच्या हयातीपासून असणारी ही दिंडी आहे आणि त्या संतापासून चालत असलेली ही दिंडी आज आजतागायत पंढरपूरमध्ये आज दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा चालू आहे. सोनाजी महाराज यांचं कार्य आणि यांची भक्ती महादेवाप्रती नक्कीच होती आणि गोपाला गोपाला यांचं आवडतं भजन होतं. महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये ही दिंडी काढलेली होती. साधारण सहाशे ते सातशे वर्ष सहाशे ते सातशे किलोमीटर चालत जाणारी ही दिंडी आहे आणि दीडशे ते दोनशे वारकरी या दिंडीसोबत आहे. जालना शहरामध्ये सत्तावीस जून रोजी मुक्काम केल्यानंतर आज सकाळी पाच वाजले आहे. काकड आरती भजन चालू आहे आणि ही दिंडी आज अठ्ठावीस जून रोजी अंबडकडे मार्गस्थ होत आहे. सोमनी जिनिंग यांच्या इथं अंबड इथे मुक्कामी असणारी पालखी. नक्कीच मी रात्रीची व्यवस्था या दिंडीची दाखवणार नाही आणि आज सकाळचं प्रस्थान सुद्धा तुम्हाला दाखवणार.
चंद्र.
तुझ्या चरणाचे गंगा, तुझ्या चरणाचे गंगा, तुझ्या चरणाचे गंगा, तुझ्या चरणाचे गंगा. रात्रीचे साधारण साडेनऊ दहा वाजत आहे मित्रांनो आणि सगळे वारकरी आता हे आराम करत आहे. अंदाजा चार वाजता दिंडी जालना शहरामध्ये या राजमंगल कार्यालयामध्ये पोचली आणि त्यानंतर इथं पोचल्यावर कीर्तन झालं, भजन झालं आणि आता कीर्तनानंतर जेवण झालं. जेवणनंतर आता हे वारकरी आराम करत आहेत आणि सकाळी सहा वाजता या दिंडीचं पंढरीच्या वाटीकडे प्रस्थान आहे.
त्या ह्याच्यावर रोड आलो वट्यात गंगाजल गिरायला पता घेतली.
मित्रांनो, या दिंडीला आता जेवण झाल्यानंतर आता झोपाचा टाईम आहे आणि या दिंडीच्या वारकऱ्यांना मसाला दुधाचं वाटप चालू आहे. आपण बघू शकता की इथं वाटप चालू असताना प्रत्येक वारकरी हा लाईनीत येत आहे आणि सुसंगतपणे हा एकामागे एक येऊन हे मसाला दूध घेत आहे. कुठेही धक्काबुक्की नाही, आरडाओरडा नाही किंवा हास्यकल्लोळ नाही, वात्रटपणा नाही, अवांतर बोलणं नाही, अशी या दिंडीची ही शिस्त आपण इथं बघत आहोत. श्री संत सोनाजी महाराज, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
माझे नाव मधुकर वासुदेव साबळे, मुक्काम पळसखेड, पोस्ट मराखेड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मी इथं जे आहे ते प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांच्या पालखी सोहळ्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जालन्यातच दिंडीचा मुक्काम आहे. प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं म्हणजे महाराजांच्या बाबतीतला निश्चित असा त्यांचा जन्माचा कालावधी सांगता येत नसला तरी महाराजांचं जन्मगाव बावनबीर आहे. बावनबीर गावामध्ये कुटे नामक घराण्यामध्ये श्री संत सोनाजी बाबांचा अवतार झाला. आणि बालपणीच आई बालपणीच वडील वारले आणि त्यानंतर आई सोनाजी बाबाला घेऊन आपल्या भावाकडे म्हणजे सुके घराण्यातील सुके हे सोनाजी महाराजांचे मामा मामाकडे आई घेऊन गेली. आणि तेव्हापासून सोनाजी बाबा लहानपणापासूनच मामाकडे राहू लागले. मामाकडे राहत असताना मामाने जे काम सांगितले ते काम करायचे. विशेषतः भगवान श्रीकृष्णाला जसा गायी चारण्याचा छंद, त्याचप्रमाणे श्री संत सोनाजी बाबांना सुद्धा गायी चारण्याचा छंद होता. गायी चारत असत दिवसा आणि रात्रीला नऊ वाजले म्हणजे बाबांनी हातामध्ये दगडे घ्यायची आणि ते दगड वाजवत वाजवीत गोविंद नामाचं भजन करीत करत त्यांच्या गुरु महाराजांच्या आश्रमात म्हणजे ऋषी महाराजांच्याकडे जायची. ऋषी महाराजांचं दर्शन करून महागिरी पर्वतावर जायची. आज महागिरी पर्वत म्हणजे त्र्यंबकेश्वर, इथं ब्रह्मगिरीचा पहाड जसा उंच आहे तसाच हा सातपुड्यामध्ये महागिरी पर्वत उंच आहे. त्यावर चढणं अवघड आहे. तरी पण त्या कालावधीमध्ये बाबा रात्रीला जायचे, सोबत दोन वाघ असायचे. मागे महादेवावर दर्शन झालं, महादेवाचं दर्शन करून परत फिरले की वारी हनुमानजीकडे यायची. समर्थ रामदास स्वामींनी वारी हनुमानच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. रामदास स्वामींनी दहा हनुमानजीची मूर्ती स्थापना केली, त्यापैकी एक वारी स्थान आहे तिथं बाबा जायचे. पुन्हा त्या मार्गे दानापूर मार्गे येत असताना एक हनुमंताचं मंदिर, तिथं दर्शन करून बाबा सकाळी गाई चारण्याकरता हजर असत. दररोज गाईची सेवा करत. पण एक दिवस बाबांना गाई चारण्याऐवजी शेतातील कोपड्या खोदायचं काम सांगितलं. म्हणजे जे काटेरी झुडपं असतात ते काटेरी झुडपं काढायचं काम सांगितलं. बाबा गेले आणि त्या शेतामध्ये पडून राहिले. लोकांना असं वाटलं हा कधी उठीन, कधी झोप कोपड्या काढेन, कधी झुडपं काढेन. पण रस्त्यानं जी मंडळी बाजारला जात होती ती परत येईपर्यंत त्यांना कोपड्या उपटून दिसल्या. बाबांनी काम केलं, आज त्या शेतात पुन्हा कोपड्या निर्माण होत नाही, झुडपं कोणतं निर्माण होत नाही. हा बाबांचा एक मोठा चमत्कार आहे. असंच बाबांना मामानी सांगितलं, गडी माणसांना बस स्वयंपाक घेऊन जा, भाकरी घेऊन जा. तर गेले, तर दररोज भाकरी भाजी घेऊन जायचे. गडी माणसांनी म्हणायचं, सोनाभाऊ आम्हाला रोजच भाकरी भाकरी मिळते, मिष्टान्न एक दिवस मिळत नाही. मामाच्याकडून भाजी भाकरीच मिळाले, पण बाबांनी आपलं त्या स्वयंपाकावर आपलं उपरणं टाकलं. उपरणं टाकल्यावर त्याचं मिष्टान्न तयार झालं. सर्व गडी माणसांनी भोजन केलं यथेच्छ.
क्या बात है. <laughs>
काय त्या भोजनाचा.
बाबा अं, बाबाचं लग्न झालं होतं का?
हो, बाबाचं लग्न झालं होतं.
बाबाला किती अपत्य झाले, पुढं वंश का कसा वाढला?
बाबाला बाबाचं लग्न झालं, बाबाला दोन मुलं झाले होते.
हां. अच्छा.
त्यापैकी एक मुलगा आजारानं एक प्रकारचा आजारग्रस्त झाला आणि तो मरण पावला.
अच्छा. अच्छा.
एक मुलगा होता नामदेव आणि पुंडलिक, दोन मुलं होते.
हां.
पुंडलिक मरण पावला. नामदेवाला आता नामदेवाला नामदेवाचं लग्न झालं.
हां.
एक मुलगा एक कन्याच झाली त्याला, मुलगा झालाच नाही, मुलगीच झाली.
अच्छा, मुलगी झाली. अच्छा.
परत तिचं लग्न जेव्हा झालं तिला पण मुलगी झाली. बाबाचे जे वारसा हक्क होता जमीन जुमल्याचा तो सर्व त्यांना जावयाकडे नात जावयाकडे दोन मुलं होते.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे बाबाला दो- बाबाला दोन दोन मुलं होते. दोन मुलं होते, एका एक मुलगा वारला, दुसऱ्या मुलाला एक मुलगीच झाली आणि तिला तिला मुलगीच झाली.
हो हो, मुलगीच झाली, तिला पण मुलगीच झाली.
म्हणजे आता जो वंश आहे ते मुलीकडचा वंश आहे बाबाचा.
मुलगीचाच आहे आताचा. पण आता मात्र ज्यांच्याकडे हे तिसरी मुलगी होती मनकर्णाबाई नावाची, तिला एक मुलगा झाला आणि त्या मुलाला सुद्धा एक मुलगा झाला.
अच्छा. हां. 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 अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आणि तो मुलगा त्याच्या वडिलांनी सोनाजी बाबाचं आडनाव कुठे असल्यामुळे
हां. अच्छा.
दत्तक विधान केलं.
अच्छा.
त्याचं सूरज प्रल्हाद बांदे सूरज प्रकाश बांदेकर असं नाव होतं.
अच्छा.
पण ते सूरज प्रकाश बांदेकरच्या ऐवजी दत्तक विधानामध्ये प्रल्हाद कुटे हे नाव केलं. बाबाचं आडनाव कुठे होतं ना, दत्तक विधान केलं.
हो हो हो. अच्छा.
आता तो या नावाने, बाबाच्या या नावाने तो ओळखल्या जाते. बाबांचं मंदिराचं व्यवस्थापन सर्व ते करतात, मंदिराची देखभाल ते करतात.
तेच करता. आणि दिंडी कि दिंडी किती वर्ष जुनी? किती क- केव्हापासून निघते?
दिंडी सोनाजी महाराजांच्या कालावधीपासूनच दिंडी आहे.
म्हणजे बाबाच्या हयातीपासून, म्हणजे आ- सव्वाशे दोनशे अडीचशे वर्षापासून.
हो, बाबाजी हयातीपासून. हो, बाबा पंढरपूरचे वारकरी होते.
अच्छा.
बाबांच्या सोबत काही भक्त मंडळी पंढरपूरला जायची.
अच्छा.
अनेक बाबाचे असे चमत्कार होऊन गेले.
अच्छा.
तर पंढरपूरच्या वारीहून घरी आले म्हणजे गाई चारायचं काम करत, सवंगडी सोबत असताना गाई चारत असताना बाबांना म्हटलं भक्त लोकांनी आम्हाला प्रसाद द्या.
हां. हां. हां.
त्यात गाईचा शेणाचा पोवटा घेतला जवळ, तो शेण म्हणून पेढ्यासारखा सर्वांना वाटप केला.
अच्छा. वाटला.
काही लोकांना असं वाटलं काय दिला प्रसाद, शेण दिलं शेण, कशाला शेण घ्यायचं.
अच्छा, शेण शेण वाटलं बाबांनी प्रसाद, मग आपण कशाला घ्यायचं शेण?
काही लोकांनी फेकून दिलं, ज्यांनी घरी आणलं दुपट्यात बांधून
ज्यांनी घरी नेलं त्याला सोनं झालं.
त्याला शेणाचं सोनं झालं. म्हणून सोनाजी महाराज सोन्याची
<laughs> अच्छा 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 अच्छा.
असं म्हण म्हण आहे आमच्याकडे, सोनाजी महाराज सोन्याची.
तुमचं तुमचं वय किती?
माझं वय आज रोजी एकोणसत्तर वर्षाचं वय.
किती वर्षापासून वारी करता?
वारी ही माझी पंचवीस वर्षापासून आहे सोनाजी बाबासोबत.
पंचवीस वर्षापासून.
हां, या अगोदर पंधरा वर्षे दुसऱ्या दिंडीमध्ये होतो.
अच्छा.
असे चाळीस वर्षे झाले माझी वारी चालू आहे.
आणि आ, सोनाजी महाराज मंदिरापासून तर पंढरपूर किती अंतर आहे?
सहाशे किलोमीटर अंतर आहे.
सातशे. किती?
सहाशे सातशे किलोमीटर.
सहाशे. किती वर्ष, किती दिवस लागतात तुम्हाला जायला?
आणि जायला आम्हाला अठ्ठावीस दिवस लागतात.
अठ्ठावीस दिवस.
हो, जायला आम्हाला अठ्ठावीस दिवस.
तुमचं नाव सांगा एकदा पुन्हा.
मधुकर वासुदेव साबळे, मुक्काम वासुदेव साबळे, मुक्काम पळसखेड, पोस्ट मडाखेड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
मधुकर वासुदेवराव साबळे. अच्छा, पळसखेडमधले जळगाव जामोद तालुका, जिल्हा बुलढाणा.
बाबाचा हां, त्यावेळेस बाबाचाही बी जळगाव जामोद तालुका होता, पण आता तो संग्रामपूर तालुका झाला नवीन.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, त्यावेळेस जळगाव जामोद तालुका होता.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.